Gondia जिल्ह्यामध्ये थंडीचा जोर वाढला. तापमान अकरा दशांश पाच अंशांवर गेल्यामुळे थंडीपासून वाचण्यासाठी नागरिकांनी घेतला शेकोटी आणि उबदार कपड्यांचा आधार. सणासुदीच्या काळामध्ये सोडण्यात आलेल्या अतिरिक्त गाड्यांमुळे एसटीला फायदा. सात दिवसांच्या कालावधीमध्ये एसटीची तब्बल साडेसात कोटींपेक्षा जास्त कमाई. Kalyan टिटवाळा शहरांचा पाणीपुरवठा मंगळवारी बारा तास बंद राहणार. देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी सकाळी नऊ ते रात्री नऊ पाणीपुरवठा बंद राहणार, तर दुसऱ्या दिवशी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती. कोकण रेल्वेच्या Ro-Ro सेवेची वाहन क्षमता वाढली. आता पन्नास टनाऐवजी सत्तावन्न टन वजनाच्या ट्रकची वाहतूक शक्य. प्रदूषण रोखलं जावं, इंधनाची बचत व्हावी आणि मालवाहतूक जलद व्हावी या उद्देशानं वहन क्षमता वाढवण्याचा निर्णय. Ratnagiri जिल्ह्यामध्ये मिर्या समुद्रकिनारी मासे पकडण्याची स्पर्धा. स्पर्धेसाठी देशातल्या विविध कानाकोपऱ्यातून दीडशेहून जास्त पर्यटक सहभागी. Kolhapur आतल्या किल्ले भुदरगडावर साहसी खेळांचा शुभारंभ. पालकमंत्री Prakash आंबेडकरांनी घेतला Paramotoring खेळाचा रोमांचक अनुभव. साहसी खेळांच्या ॲक्टिव्हिटीमुळे पर्यटनाला चालना मिळणार असल्याचा विश्वास आंबेडकरांकडून व्यक्त. पुण्यातल्या Junnar विधानसभा लढलेल्या Satyashil शेरकरांच्या बंगल्यामध्ये बिबट्याचा शिरकाव. कंपाऊंड परिसराला लावण्यात आलेली इलेक्ट्रिक फेन्सिंग सिस्टीम ठरली बिबट्यासमोर फेल. तारांमध्ये नऊ हजार डीसी व्होल्ट असताना सुद्धा बिबट्याचा कंपाऊंडमध्ये शिरकाव. Gondia च्या धापेवाडामध्ये घरफोडी करणारा मध्य प्रदेशमधला चोरटा पोलिसांच्या ताब्यात. घरफोडी प्रकरणातील तीन लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत. दिल्लीमध्ये वाढत्या प्रदूषणाविरोधात नागरिकांचं India Gate जवळ आंदोलन. Rekha Gupta सरकार हवेच्या गुणवत्तेचे आकडे लपवत असल्याचा नागरिकांचा आरोप. Bengaluru मध्ये धावत्या बाईकवर Rapido चालकाकडून तरुणीचा छळ. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत तरुणीकडून घटनेची माहिती. तर या घटनेमुळे Bengaluru मधील महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित. Noida मधील सेक्टर एकशे तेरा परिसरामध्ये भरधाव वेगात असलेल्या वाहनाची टेम्पोला धडक. या अपघातामध्ये बारा जण जखमी झाल्याची माहिती, तर जखमींवर जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू. Coimbatore मधील सिरुमागाई गावामध्ये हत्ती शिरल्यामुळे गावकऱ्यांनी वन विभागाला मदत मागितली. यावेळी हत्तीला हुसकावण्यासाठी अधिकाऱ्यांना जीप हत्तीच्या पायाला धडकवल्यामुळे वाद. जीप चालक घाबरल्यामुळे ब्रेकऐवजी ॲक्सिलरेटर दाबल्याचं वनाधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. Pakistan आतील Bannu जिल्ह्यामध्ये Tehreek e Taliban चा पाकिस्तानी लष्करी ताफ्यावर हल्ला. या हल्ल्यामध्ये दहा पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती. आणि आता बघूया या क्षणाच्या headlines.
Headlines brought to you by Chitale Bandhu.